आजची आज आता पहिलेच कॅबिनेट होणार आहे अधिवेशनाच्या अगोदर. तू एक तर आजची आज सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी कर, कारण कलेक्टर महोदय तुझ्याशिवाय काढूच शकत नाही, संचारबंदीचा आदेश काढूच शकत नाही. आणि मराठ्यांनी सुद्धा आता ही शहाणपणाची भूमिका घ्यावी लागणार आहे आपल्याला सुद्धा. आपल्याला विचार करून आता पुढचं पाऊल टाकावं लागणार आहे. त्याचा रात्रीचा डाव मोडला, त्याचा इथून पाठीमागचाही मोडला. आता इथून पुढं आपल्याला डावामोडीतच चाललंय. आपण सगळ्यांनी फक्त व्यवस्थित एक विचारानं आपल्याला काहीतरी करावं लागणार याच्यावर. संचारबंदी साहेब आहेत का? साहेब आहेत का? किती काय आजच्या दिवसाची आहे का कधी?
आज सुरू झाले तर
हा नाही, कधी पर्यंत
त्याला ठरवलंय.
नाही उठवणार का मग आम्ही का वाजायचं पुढे? तांबे साहेबांना थोडा आवाज द्या.
तांबे साहेब.
हा अरे तुम्ही बूम नाही आणला काय? मी केव्हा आवाज देऊ राहिलो. हेट. बूम कुठे आपला?
आम्हाला रात्रीच कळालं होतं
बूम ऑन करेल का?
हे पुढं गेल्याच्या नंतर करणार आहे. रात्री आंधळ होता, महिला होत्या आणि छत्रपती शिवरायांचं राज्य, राज्य चालकाने रात्री त्याला महिलेवर हात उचलायचा नसतो, लक्षात असू द्या. आणि राज्यकर्त्याला हे शोभत सुद्धा नाही असलं वागणूक. हे रात्री त्याला त्या चोंडळ्याजवळ बघितल्या असत्या साडेतीनशे गाड्या होत्या, साडेतीनशे, एक अर्धी नाही. तुम्ही शूट बी केल्या असत्या रात्री त्या. आणि जर तिथं महिलांवरती काही त्यांना खर्चटलं असतं तर हे राज्य पेटलं असतं. आणखीन देवेंद्र फडणवीस शान होय, मला रात्री राज्य पेटून द्यायचं नव्हतं. तू शंभर टक्के रात्री महिलांवरती हात उचलायला लावणार होता. हा, पण मी आंदोलन चालवतोय, उगाच यशस्वी झालो नाही. तुझे डाव ओळखून आहे मी, तू त्यात किती दम येईन काय आता पुढं पुढं कळन.